जगप्रसिद्ध असलेल्या बुलढाण्याच्या लोणार सरोवर परिसरामध्ये अनेक पुरातन मंदिरे आहेत. त्यातीलच एक कमळजा मातेचे मंदिर हे जागृत स्थान म्हणून ओळखले जाते. दरवर्षी नवरात्रीत भाविकांची मोठी गर्दी कमळजा मातेच्या दर्शनासाठी होत असते. मात्र यावेळी सरोवराची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढल्याने जवळपास सर्वच मंदिरे पाण्याखाली गेली. कमळजा माता मंदिराला पाण्याचा वेढा बसला असून मंदिरातही गुडघ्यापेक्षा अधिक पाणी साचले होते. त्यामुळे नवरात्रीमध्ये भाविकांना दर्शनासाठी जाता आले नाही. परंतु आता थोड्या प्रमाणात पाणी कमी झाल्याने गुडघाभर पाणी आणि चिखलातून वाट काढत चक्क पाण्यात उभे राहून भाविक कमळजा मातेचे दर्शन घेत आहेत. कालपासून मोठी गर्दी मातेच्या दर्शनासाठी होताना दिसत आहे. अनुचित घटना टाळण्यासाठी वनविभाग आणि पोलिसांचाही बंदोबस्त परिसरात लावण्यात आला आहे.